रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
विविध प्रकारचे दररोज एक कोटीहून अधिक मीटर दर्जेदार कापड विणणारे इचलकरंजीचे केंद्र हे राजधानी नवी दिल्ली येथे भरलेल्या भारत टेक्स या आंतरराष्ट्रीय कापड प्रदर्शनात आपल्या कामगिरीमुळे लक्षवेधी ठरले. जगभरातून आलेल्या विविध वस्त्रोद्योजकांमध्ये इचलकरंजीतील पंचवीस स्टॉल जगभरातील कापड खरेदीदारांचे आकर्षण बनले होते. खुद्द पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनीही इचलकरंजी पॅव्हेलियनला भेट देऊन प्रशंसा केली असल्याने उद्योजकांचाही हुरूप वाढला आहे. नवी दिल्ली येथे भारत टेक्स या नावाने आंतरराष्ट्रीय कापड प्रदर्शनाचे आयोजन भारत मंडपम येथे केले जाते. यावर्षीच्या प्रदर्शनालाही जगभरातून चांगला प्रतिसाद मिळाला आहे. याही प्रदर्शनात इचलकरंजीतील उद्योजकांचा सहभाग असून त्यासाठी खास इचलकरंजी पॅव्हेलियन या नावाने स्वतंत्र दालन उभे केले आहे. खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते पॅव्हेलियनचे उद्घाटन करण्यात आले. इचलकरंजीमध्ये दररोज शर्टिंग, सुटिंग, साड्या, फॉल्स तसेच टेक्निकल टेक्स्टाईल कापडाचे एक कोटी मीटर इतके उत्पादन होते. देशातील प्रमुख वस्त्रोद्योग केंद्रात इचलकरंजीत उत्पादित वा कापड वापरले तर जातेच, खेरीज ते थेट आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत निर्यात होत असते. शहरात अत्याधुनिक मानले जाणारे एअरजेट्स पंधरा हजार, रेपियर्स तीन हजार, ऑटोलूम चार हजार आणि साधे यंत्रमाग साठ हजार आहे. महाराष्ट्रातील उदयोन्मुख वस्त्रोद्योग केंद्र असलेल्या इचलकरंजीतील उद्योजकांनी या प्रदर्शनात दर्जेदार, वैविध्यपूर्ण आणि अत्याधुनिक कापडाचे सादरीकरण केले आहे. देशांतर्गत बाजारपेठेत प्रभावी ठसा, मजबूत पकड असलेले इचलकरंजीने अलीकडे निर्यात बाजारपेठेत सुद्धा आपली मुद्रा उमटवली आहे. येथील वैविध्यपूर्ण कापड निर्मितीमुळे ब्रँड इचलकरंजीकडे येथील वस्त्रोद्योगाचे पाऊल पडू लागले आहे.